Maharashtra तील एक असा प्रदेश जो नैसर्गिक साधनसंपत्तीने समृद्ध आहे. खनिजे आहे, जंगलं आहेत, ऊर्जा आहे, पण तरीही येथील तरुणांना नोकरीसाठी पुणे, मुंबई, बँगलोर यांच्या दिशेने धाव घ्यावी लागते. हा प्रदेश म्हणजे Vidarbha. Vidarbha जो नेहमीच दुर्लक्षित आणि अनुशेष या एकाच शब्दाने ओळखला गेला. नुकत्याच एका मुलाखतीत काँग्रेसचे मोठे नेते विजय वडेट्टीवार यांनी एक खळबळजनक विधान केलं. त्यांनी थेट म्हटलं की वेगळा विदर्भ झाल्याशिवाय विदर्भाचा विकासाचा अनुशेष भरून काढणं शक्य नाही. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे भाजपचे नेते Chandrashekhar Bawankule यांनी प्रत्यक्षपणे याला दुजोरा दिला. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा वेगळ्या विदर्भाच्या बाजूने आहे. राजकारण्यांनी हा मुद्दा आत्ताच का उचलला? विदर्भाची ही मागणी पुन्हा का जोर धरू लागली आहे? आणि या मागणीचं मूळ नक्की काय आहे? आणि जर Vidarbha वेगळा झाला तर Maharashtra वर काय परिणाम होतील? Maharashtra चे तुकडे करायचेच कशाला? यामागचं नेमकं सत्य काय आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. तर नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. विदर्भाच्या वेगळ्या राज्याच्या मागणीची सुरुवात ही काय आजची नाही, तर ती इंग्रजांच्या काळापासून सुरुवात झाली आहे. विदर्भाचा लढा शंभर वर्षांहून अधिक जुना आहे. काँग्रेसच्या अधिवेशनात अठराशे एक्क्याण्णव मध्ये पहिल्यांदा विदर्भाचा ठराव झाला होता. त्यानंतर एकोणीसशे चाळीस पर्यंत तो ठराव सातत्याने करण्यात आला. त्यामुळे त्यावेळी काँग्रेस नेत्यांनीच Vidarbha प्रांत मध्य प्रदेशपासून वेगळा करण्याची मागणी केली होती. एकोणीसशे अडोतीस साली मध्य प्रदेश आणि वऱ्हाड प्रांताच्या अधिवेशनात वेगळा करार मांडला गेला. स्वातंत्र्यानंतर सुद्धा हा विषय शांत झाला नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली दार कमिशन नेमण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न साली जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या यांचं कमिशन पुढे आलं. भाषेच्या आधारावर राज्य निर्मितीसाठी फाजील अली यांचाही आयोग नेमला गेला. या सर्व समित्या आणि आयोगांनी Vidarbha राज्य वेगळे झाल्यास सक्षम होईल असं स्पष्ट मत नोंदवलं होतं. त्यांनी Vidarbha राज्य निर्मितीची केंद्र सरकारला शिफारस सुद्धा केली होती. पण तत्कालीन काँग्रेस सरकारने विदर्भाला वेगळं केलं नाही आणि इथे जन्म झाला त्या शब्दाचा, तो म्हणजे अनुशेष. अनुशेष म्हणजे नक्की काय? थोडक्यात सांगायचं तर नागपूर करारानुसार विदर्भाला पाणी, शिक्षण, रस्ते, वीज यासारख्या क्षेत्रांमध्ये जेवढ्या निधीची आणि सुविधांची गरज होती तेवढ्या मिळाल्या नाही. पश्चिम Maharashtra च्या तुलनेत विदर्भाला सतत कमी निधी मिळाला. हाच आर्थिक विकासामधील असमतोल या मागणीचे मुख्य कारण आहे. वडेट्टीवार यांचं स्पष्ट म्हणणे आहे की वेगळा विदर्भ झाल्याशिवाय हा अनुशेष भरून काढणं शक्य नाही, कारण जेव्हा जेव्हा निधी वाटप होतं तेव्हा मुंबई आणि पुणे यासारख्या शहरांवर जास्त लक्ष केंद्र केले जातं. Vidarbha नेत्यांच्या मते विदर्भात ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक या समाजाचं डॉमिनन्स आहे, पण या समाजाला सत्तेत पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही. सत्तेत सहभागी झाल्याशिवाय त्या भागाला न्याय मिळू शकत नाही. म्हणजेच Vidarbha वेगळा झाल्यास या समाजाच्या नेतृत्वाला मुख्यमंत्री किंवा मंत्री बनण्याची संधी मिळेल, ज्यामुळे ते आपल्या भागासाठी अधिक काम करतील. याशिवाय वडेट्टीवार यांनी निधी वाटपावरून थेट प्रश्न उभा केला. राज्यात ओबीसी समाज चाळीस ते पंचेचाळीस टक्के असूनही त्यांना मिळणारा निधी आणि मराठा समाज सोळा टक्के असूनही सारथीला मिळणारा निधी यात मोठी तफावत आहे. हा ओबीसी समाजावर अन्याय झाल्याचा त्यांचा आरोप आहे. आणि या मागणीसाठी विदर्भाने अनेकदा आपला संताप आक्रमकपणे व्यक्त केलाय. त्यातील सर्वात मोठे नेते म्हणजे दिवंगत नेते Jambuwantrao Dhote.
धोटे हे Vidarbha आंदोलनातील सर्वात आक्रमक आणि भावनिक चेहरा म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या भाषणांचा सूर नेहमीच Maharashtra च्या नेतृत्वावर टीका करणारा असायचा. धोटे यांनी जाहीरपणे म्हटलं होतं की आम्हाला भीक नकोय, आम्हाला आमचं राज्य हवंय. दिल्ली किंवा मुंबई कोणीही असो, जोपर्यंत Vidarbha ला न्याय मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. त्यांनी Vidarbha च्या प्रश्नांवर अनेकदा पायी यात्रा काढल्या, लोकांमध्ये Vidarbha च्या अस्मितेची भावना जागृत केली. त्यांच्या शब्दातून Vidarbha च्या जनतेचा संताप आणि हक्काची जाणीव स्पष्टपणे व्यक्त व्हायची. पण आत्ताचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Vidarbha तलेच आहेत. तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, Chandrashekhar Bawankule हे सुद्धा Vidarbha तूनच आहेत. एवढे मोठे मंत्री आणि केंद्रीय मंत्री Vidarbha तून येऊनही तिथल्या प्रदेशाचा विकास का होत नाही हा प्रश्न सामान्य जनतेला पडतोय. आणि शिंदे गटातील आमदार गुलाबराव पाटील म्हणालेत की शिवसेना कायमच वेगळ्या Vidarbha च्या विरोधात आहे. या मुद्द्यावरून आता पुन्हा महायुतीत खटके उडू शकतात. जर Vidarbha चे मजबूत नेते राज्याच्या आणि केंद्राच्या सत्तेत असतानाही Vidarbha चा विकास होत नसेल तर ते वेगळे राज्य करून तरी काय साध्य होणार? मुख्यमंत्री Vidarbha चे असूनही Vidarbha तील तरुणांचा लोंढा अजूनही कामासाठी पुण्या मुंबईकडे का जातोय? याचा अर्थ Vidarbha तील नेत्यांना त्यांच्या मंत्रिमंडळात पुरेसा पाठिंबा मिळाला नाही किंवा त्यांच्यावर दिल्लीचे दडपण आहे. आत्ताच्या विरोधकांचा थेट आरोपच आहे की मुख्यमंत्र्यांना दिल्लीचे वेध लागले आहेत, म्हणजे त्यांना राष्ट्रीय राजकारणात मोठी भूमिका हवी आहे आणि त्यामुळे त्यांच्या Maharashtra च्या समस्यांकडे दुर्लक्ष होत आहे. Vidarbha चा अनुशेष, ओबीसी समाजाच्या निधी वाटपावरून होणारा अन्याय आणि नेतृत्वाच्या कमतरतेमुळे ही मागणी आता जोर धरते. Vidarbha च्या मागणीला तीव्र विरोध देखील आहे. अनेक पक्षांना Maharashtra चे तुकडे नकोयत हा विरोधकांचा मुख्य युक्तिवाद आहे की Maharashtra चे तुकडे हवेत कशाला, ही भावना अनेक लोकांमध्ये आहे. या वेगळ्या Vidarbha च्या विरोधातले सर्वात मोठे आणि भावनिक नेते होते बाळासाहेब ठाकरे. शिवसेनेने कायमच संयुक्त महाराष्ट्राच्या भूमिकेचे सर्वात कणखर समर्थन केलं होतं. ठाकरे यांनी Maharashtra चे विभाजन करण्याची कोणतीही मागणी थेटपणे फेटाळून लावली. त्यावर ते म्हणाले होते की Maharashtra चे तुकडे करण्याचा विचारही सहन केला जाणार नाही. Vidarbha काय किंवा मराठवाडा काय, अख्खा Maharashtra माझा आहे. जो कोणी Maharashtra च्या तुकड्याची भाषा करेल त्याला त्याची जागा दाखवून देऊ. त्यांच्या मते हा केवळ राजकीय प्रश्न नाही तर हा मायभूमीचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे त्यावेळेचे राष्ट्रवादी पक्षाचे पक्षप्रमुख शरद पवार यांनी सुद्धा वेगळ्या Vidarbha ला विरोध केला होता. Maharashtra ची ताकद एकीत आहे. Vidarbha ला वेगळे करण्याऐवजी आपल्या प्रशासकीय प्रक्रिया जास्त प्रभावीपणे करण्याची गरज आहे. वेगळं राज्य म्हणजे नवीन खर्च, नवीन समस्या, जुन्या समस्यांवर नवीन राज्य हा काय उपाय नसू शकतो. त्यांना निधी वाटपाच्या त्रुटी दूर करून अधिकारांचे वाटप स्थानिक पातळीवर करण्याची सूचना केली होती. विरोधकांचा मुख्य युक्तिवाद असा आहे की मराठी भाषिक राज्याचे तुकडे होतील आणि मराठी अस्मिता कमजोर होईल. तसंच ते विचारतात, वेगळा विदर्भ आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होईल का? नवीन राज्य चालवण्यासाठी राजधानी, प्रशासकीय खर्च आणि नोकरशाही स्थापन करण्यासाठी मोठा खर्च येईल, तो येणार कुठून? या संपूर्ण विश्लेषणातून एक गोष्ट स्पष्ट होतं की Vidarbha च्या मागणीमागे ऐतिहासिक अन्याय आणि राजकीय प्रतिनिधित्वाची भावना आहे, हे आपण नाकारू शकत नाही.
Maharashtra ने एकोणीसशे त्रेपन्नच्या नागपूर करार पाळला नाही म्हणून आज ही मागणी उभी आहे. पण आता आपण दुसऱ्या बाजूचा विचार करूया. तुम्हाला काय वाटतं की एका कुटुंबात थोडी कुरबुर झाली म्हणून आपण घर तोडतो का? नाही, तर आपण संवाद साधतो, तडजोड करतो आणि समस्या सोडवतो. वेगळा विदर्भ हा अनुशेषावरचा कायमस्वरूपी उपाय नाही. विदर्भाच्या विकासासाठी Maharashtra चे तुकडे करणं हा उपाय नाही, तर नागपूर करारातील आश्वासनांची कठोर अंमलबजावणी करणं हा उपाय आहे. निधी वाटप लोकसंख्येनुसार आणि अनुशेषाच्या आधारावर न्याय पद्धतीने करा. प्रशासकीय अधिकार नागपूर आणि अमरावती सारख्या शहरांमध्ये अधिक प्रभावीपणे हस्तांतरित करा. अखंड Maharashtra, प्रगती जास्त, हीच आपली ताकद आहे. आपल्या पूर्वजांनी एकत्र येऊन जो Maharashtra उभा केला तो तोडण्यापेक्षा तो अधिक समृद्ध करण्याची जबाबदारी ही आपली आहे. आता माझा तुम्हाला एक थेट प्रश्न आहे. वेगळा विदर्भ करण्याची मागणी बाजूला ठेवून अखंड Maharashtra त राहून विदर्भाचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी तुम्ही राज्य सरकारला कोणती एक सर्वात महत्त्वाची सूचना कराल? तुमचं विश्लेषण आणि उपाय खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर हे विश्लेषण महत्त्वाचं आणि माहितीपूर्ण वाटलं असेल तर या व्हिडिओला लाईक करून देशातील तथ्याधारित माहितीला पाठिंबा द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.